यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेक विवेकबुद्धीने पार पाडील आणि संविधान व कायदा यानुसार सर्वत्रेच्या लोकांना मी निर्भयपणे व मी पड़े तसेच कोणाच्याही विषयी भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस विश्वासाक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंदावाज